नमस्कार, मी ऋषाली यादव सारंग. या बुलेटिनमध्ये आपण बातम्या विस्तारानं पाहणार आहोत. बुलेटिनच्या सुरुवातीला महत्त्वाची बातमी. शरद पवार गटाचे Shashikant Shinde अजित पवारांच्या भेटीला गेलेले आहेत. अजित पवारांच्या नागपूरमधल्या निवासस्थानी Shashikant Shinde हे भेटीसाठी पोहोचलेत. अजित पवारांना उपमुख्यमंत्री झाल्यानं शुभेच्छा देण्यासाठी आपण भेट घेतोय, तर शरद पवारांची कधी साथ सोडणार नाही अशी प्रतिक्रिया Shashikant Shinde यांनी दिलेली आहे. Shashikant Shinde हे अजित पवार यांच्या भेटीसाठी नागपूरमधल्या त्यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण जात असल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात आलंय.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार Shashikant Shinde आपल्या बरोबर आहेत. शशिकांत शिंदेजी, उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेतली तुम्ही. गेल्या अनेक तासांपासून अजित पवार not reachable होते, लोकांना भेटत नव्हते. आज तुम्ही सकाळी भेटलात तर त्यांची भेट झाली का तुमच्याबरोबर?
त्यांच्याशी माझी भेट झाली, त्यांना उपमुख्यमंत्री झाल्याबद्दल शुभेच्छा दिल्या. मी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. कारण या राज्याचे प्रमुख म्हणून देवेंद्रजी फडणवीस असतील, एकनाथजी शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, यांचं त्या ठिकाणी आम्ही शुभेच्छा दिलेल्या आहेत. जेवढे मंत्रिमंडळ आले त्यांचं एक कर्तव्य म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून मी त्यांना शुभेच्छा दिल्या.
परंतु सातत्याने असं म्हटलं जातं की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुन्हा एकत्र येतील आणि तुम्हाला अजित पवारांनी काही संपर्क साधला का?
राजकारणाच्या पलीकडे एक रिलेशन असतं, नातं पण असतं. राजकारणामध्ये आदरणीय पवार साहेब जो निर्णय घेतात तो आम्हाला बंधनकारक, अशी कुठलीही चर्चा नाही, अशा प्रकारे कुठल्याही प्रकारचं हे नाही. ज्यावेळेला पक्षाचे नेते निर्णय घेतील ते आम्हाला बंधनकारक असेल, पण आज कुठलीही तशी चर्चा नाही.
शरद पवारांची साथ सोडणार नाही?
माझा शिक्का आहे शरद पवारांचा.